स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
बंदुकीचा धाक दाखवत तरुणाला गोळ्या झाडण्याची धमकी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार कर्जत तालुक्यात घडलाय. कळंब साळोख गावाजवळील नारळाची वाडी येथे हा प्रकार घडला असून साळोख येथील राहणारा शोएब शाबीर बुबेरे या तरुणानं कॉन्ट्रॅक्टर संजू जगदीश मोहिते या तरुणास धमकावलं आहे. टॉवरच्या बांधकामात पैसे मागून खंडणी गोळा करण्याचा प्रकार असल्याचं समोर आलंय. शोएब बुबेरे यानं एका हातात लोखंडी रॉड तर दुसऱ्या हातात बंदूक धरून थेट कॉन्ट्रॅक्टर तरुणाच्या छातीवर बंदूक रोखल्यानं त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. मात्र या घटनेनं कर्जत तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलंय. कर्जत तालुक्यातील कळंब गावाशेजारी असणाऱ्या साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाची वाडी येथे खाजगी कंपनीच्या माध्यमातून BSNL mobile टॉवरचं काम सुरू आहे. बांधकामाच्या ठिकाणी सब कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार म्हणून संजू जगदीश मोहिते हा तरुण काम पाहत आहे. दरम्यान याआधी टॉवरचं काम करणारे साळोख येथील रहिवाशी शोएब शाबीर बुबेरे यानं येथील संजू मोहिते यांच्याकडे टॉवरच्या कामात 30,000 रुपयांची खंडणी स्वरूपात पैशाची मागणी केल्याचं तक्रारीतून समोर आलं. दरम्यान पैसे मिळत नसल्यानं शोएब बुबेरे यांनी 19 डिसेंबरच्या सायंकाळी कामाच्या ठिकाणी संजू मोहिते यांची भेट घेत धमकावत असताना थेट सोबत आणलेल्या पॅन्टच्या खिशातील रिव्हॉल्वर म्हणजेच बंदूक छातीवर रोखली. यावेळी बुबेरे यांच्या दुसऱ्या हातात लोखंडी रॉड तर सोबत अन्य दोन साथीदार होते. हा प्रकार सब कॉन्ट्रॅक्टर मोहिते यांचे उपस्थित सहकारी यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत असल्यानं त्यांना देखील शोएब यांनी धमकावत मारहाण केल्याचा प्रकार समोर आला.
मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर. चल तू गेट खोल. मोबाईल मोबाईल तिकडे रेकॉर्डिंग करतोस का?
सदर घटनेबाबत संजू मोहिते यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात IPC कलम 308 तसंच 127, 115, 352, 351, हत्यार कायदा कलम 159 3 25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली बंदूक ही खरी की खोटी याबाबत पोलीस तपास घेत असल्याचं सांगण्यात येत असून यातील एकास ताब्यात घेण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
दरम्यान घटनेचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप फड हे करत आहेत. एकूणच शोएब बुबेरे यांच्यावर याआधी देखील धमकावल्याचे प्रकार समोर आले असून नेरळ पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असल्याचं बोललं जातंय.
मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर. चल तो गेट खोल. मोबाईल, मोबाईल तिकडे रेकॉर्डिंग करतोस का?
हाँ देखो सर, ये हमारा काम हो चुका है. ये पूरा आपने तार वीर सब लगा दिया था. ये आके वो शोएब ने तोड़ दिया है, तो ये पूरा जाली इधर से निकाल चुका है, सब उखाड़ दिया है. और ये बाकी सब सामान है यहीं पे है. तो आप देखो आपको क्या करना है.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.